नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सार्वजनिक ठिकाणी अनधिकृतपणे फ्लेक्स लावणार नसल्याची घोषणा कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांनी आज पत्रकार परिषदेत केली. स्वच्छ सुंदर विकसित कसबा अभियान अंतर्गत स्वच्छ भारत स्पर्धेत सातत्याने सात वर्ष पहिला क्रमांक मिळणाऱ्या इंदूर शहराचा काही दिवसांपूर्वी स्वच्छता कर्मचाऱ्यांसह अभ्यास दौरा केला. माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुनियोजित गतिमान प्रशासकीय उपाययोजना, प्रबळ राजकीय इच्छाशक्ती, लोकसहभाग आणि फ्लेक्समुक्त शहर ही इंदोरच्या यशाची चतुसूत्री असल्याचे निदर्शनास आले. लोकसहभागाची सुरुवात मी स्वतःपासून करण्याचे ठरवले आहे. या अभियानात खारीचा वाटा म्हणून सार्वजनिक ठिकाणी अनधिकृतपणे फ्लेक्स लावणार नसल्याचा निर्णय मी घेतला आहे. स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण आणि वाहतुकीची कोंडी टाळण्याबरोबर परिसराच्या या उपक्रमाचा शुभारंभ सकाळी अकरा वाजता न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग शाळेजवळ विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. अभियानात अधिकाधिक लोकसहभाग वाढवण्याच्या उद्देशाने या अभिनव स्वच्छता नारायण महापूजा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा यावेळेस करण्यात आला. जे क्रॉनिकल स्पॉट बंद केले आहेत त्या ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. तसेच आवश्यकतेनुसार कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात आली असून काही भागात दोन वेळा कचरा संकलित करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रक्रियेला पुढील काळात माहिती तंत्रज्ञानाची जोड दिली जाणार आहे. कचरामुक्त झालेल्या परिसराचे लवकरच सुशोभीकरण करण्यात येणार आहे. स्वच्छ सुंदर कसबा अभियान गती घेत असताना विकसित कसबा साकारण्याच्या उद्देशाने गेली तीन महिने मतदारसंघातील विविध स्तरावरील नागरिकांशी सतत संपर्क साधला. त्यानुसार पुढील पाच वर्षासाठी विकसित कसब्यासाठीचे प्राधान्यक्रम निश्चित केले असून त्या संदर्भात मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. आगामी काळात या विकास कामांचा पाठपुरावा करणार आहे.
आमदार म्हणून निवडून आल्यानंतर हा कसबा मतदारसंघ मी वारंवार सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून निर्माण केलेला हा मतदारसंघ ह्या हे शहर होतं. त्याचबरोबर बाजीराव पेशव्यांनी आठशेपार झेंडा ज्या ठिकाणाहून नेला तो शनिवारवाडा ह्या कसबा मतदारसंघामध्ये ते महात्मा ज्योतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी जी स्वात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली तो ह्याच कसब्यातून. लहुजी वस्ताद साळवे जे आज क्रांतिकारांचे गुरु म्हणून ओळखले जातात क्रांतिकारांचे, त्यांचा वाडा सुद्धा या कसबा मतदारसंघामध्ये लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश ज्या केसरी वाड्यातनं दिला तो केसरी वाडा या कसब्यामध्ये देशाला दिशा देणारं नेतृत्व ह्या कसबा मतदारसंघाने दिलं. त्यामुळे ह्या महाविभूती असणारा हा कसबा ही एक पावनभूमी आहे आणि ती स्वच्छ, सुंदर आणि विकसित असली पाहिजे. या दृष्टिकोनातून त्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून ही माझी नैतिक जबाबदारी मी स्वीकारतो आणि त्या दिशेने मी माझी पावलं टाकण्याचा मी प्रयत्न केला. तीन महिन्यात त्याला बऱ्यापैकी यश हे आलेलं आहे आणि जे अजून आपल्याला ज्या पूर्णत्वाला जायचे त्याकरता अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून मी काही पावलं उचललेली आहेत. ती उचललेली पावलं आपल्यापर्यंत सांगण्याकरता, जेणेकरून आता जे सव्वीस स्पॉट बंद झाले त्या ठिकाणी गाडगे बाबा जयंतीच्या दिवशी सव्वीस तारखेला आपण स्वच्छता नारायण अशा महापूजेचं आयोजन केलंय. त्याच्यात आपण सर्व नागरिकांना सहभागी करून घेणार, जेणेकरून याचा प्रचार प्रसार अजून होऊन बाकीच्यांची सुद्धा त्याच्यात सहभाग वाढावा हा एक प्रयत्न आहे. जे विद्रुपीकरण फ्लेक्सने होतं ते माझ्यापासून मी सुरुवात केली की आजपासून मी कुठलाही अनधिकृत फ्लेक्स माझा लागणार नाही व माझा फोटो असताना कोणाला लावून देणार नाही, अशा दृष्टिकोनातून माझा एक प्रयत्न आहे. तिसरा विषय, या मतदारसंघाच्या विकासाकरता जे चौदा मुद्दे माझ्या लक्षात आले ती चौदा कामं मी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत दिलेली आहेत. ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता व त्याचा पाठपुरावा घेऊन ते कसबा स्वच्छ, सुंदर, विकसित करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नात आपला सहभाग असावा, आपलं सहकार्य असावं याकरताची आज घेतलेली प्रेस.
भाऊ, कुठलाही फ्लेक्स न लावता हेमंत रासने सगळे नगरसेवक निवडून आणणार का?
सांगितलं की.